मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील. निसर्गरम्य कोकण सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनलच्या छोट्या व्हिडिओमध्ये मनापासून सरचे स्वागत करतो. तर म्हणजे आता मी तुम्हाला सांगणार आहे की हा ट्यूबचा टायर आहे, तर याच्यापासून आपण कोंबड्याच्या पायाला भोवरी होते, तर ती भोवरी बरी होण्यासाठी याच्यापासून आपण कसं बनवायचं आहे तो मी तुम्हाला पहिले दाखवलंच का पायात आपण हे टाकलेलं आहे. तो व्हिडिओ उद्या येईल आपल्या चॅनलवरती. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की भोवरी लवकर भोवरी व्हावी म्हणून याचे आपण कशा प्रकारे याचा पट्टा बनवायचा आहे. तर सर्वात आधी तुम्हाला लागणार आहे ट्यूब, त्याच्यानंतर 1-2 रुपयाचा कॉईन असेल तुमच्याकडे तर कॉईन घ्या. त्याच्यानंतर कैची लागणार आहे कारण कापायला लागणार आहे. तर कशा प्रकारे बनवतात हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर कोंबड्यांच्या पायाला भोवरी झाली असेल तर हा उपाय नक्की ट्राय करायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला दाखवतो. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला पेन लागणार आहे, तर पेनसुद्धा मी इथे घेतलेला आहे आणि कशा प्रकारे बनवायचं आहे ते मी तुम्हाला आता इथे दाखवतो. तर चला सर्वात आधी ही ट्यूब जी आहे कैचीच बाजूला करूया. ही ट्यूब अशा प्रकारे आपल्याला इथे अंतरायची आहे. कॅमेऱ्याचा फोकस येत नाही, माफ करा, आता आला. हे बघा, ही अशा प्रकारे ट्यूब इथे अंतरायची आहे. त्याच्यानंतर असा एक एक शिक्का इथे ठेवायचा आणि 4 वेळा शिक्क्याच्या बाजूनी राऊंड मारायचा. म्हणजे इथे एक आला, इथे एक आला, त्याच्यानंतर इथे 2, इथे 3, इथे 4, अशा प्रकारे काढायचे आहेत. सर्वात आधी तुम्हाला काढतो आणि त्याच्यानंतर मी भेटतो. तर म्हणजे हे बघा, अशा प्रकारे आपल्याला 4 राऊंड गोल बनवून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे कापूया आणि कापल्याच्या नंतर परत आपण त्याला आतून कापायचं आहे. तर कसं कापायचं मी तुम्हाला आता दाखवतो. तर ही कैची इथे ठेवूया, 1 2. म्हणजे हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व असे कापून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर याच्या आतमध्ये गोल राऊंड कापायचा आहे. सर्व झाल्याच्या नंतर पुन्हा भेटूया. चला, हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे 2 होल मारलेले आहेत, त्याच्यानंतर मध्ये ते होल मारलेले नाही, त्याच्यानंतर त्याच्या खाली 2 होल मारलेले आहेत. अशा प्रकारे बांधायचं आहे. कारण हा जे आहे मेन भाग हा पायाजवळ आला नाही आणि हे पायाच्या वरती जाणार आहेत. तर कोंबड्यांच्या पायात कसे घालायचे ते सुद्धा तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. चला कोंबडा आणूया, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे घालायचे. चला, तर म्हणजे हा बघा, हा आपला नवीन कोंबडा आहे. हा बघा, हा उलट्या केसाचा आहे. याचं नाव काय ठेवायचं कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या व्हिडिओच्या खाली. तर आता याच्या पायात कसं घालतात ते मी तुम्हाला दाखवतो. चला, सर्वात आधी आपण याला असं हे करूया. ते कसं चावू शकतो ना, नवीन कोंबडा आहे, त्याला सवय नाही. अशा प्रकारे हे करायचे. त्याने हा बघा खालचा भाग आहे, हा इथे खालचा भाग आहे. जरा जवळ घेतो कॅमेरा, नीट दिसेल. बघा, हा खालचा भाग आहे. तर कशी घालायची तुम्हाला मी आता दाखवतो. बघा, हे आपण घेतलेले आहे. तर हा जो भाग आहे हा इथे बरोबर आला पाहिजे, बरोबर इथे आला पाहिजे. तर हे आपण सर्वात आधी त्याच्या पायात घालूया. कसं घालायचे बघा, या अशा प्रकारे घालायचं. म्हणजे हे बघा, आपण दोन्ही पायात घातलेले आहेत. त्या कोंबडीला भोवरी नाही म्हणून आपण दोन्ही पायात घातलेले आहेत. आता खाली सोडूया, बघा कसं बांधतो. म्हणजे हा बघा, हा आपल्या कुक्कुटपालनमध्ये नवीन कोंबडा ॲड झालेला आहे. ह्याच्या पायात आपण घातलेला आहे. बघा कशा प्रकारे घातले बघा. आता चालताना तिला काही प्रॉब्लेम होणार नाही, एवढंच आपलं आहे. तर आता थोडं चालव, थोडा चालला की बघा, हे बघा एकदम परफेक्ट बसलेले आहे पायामध्ये त्याच्या, काही टेन्शन नाही आपल्याला. हे बघा, आता भोवरी होण्याची काय शक्यताच नाही. आता बाहेर गेल्यावर आपण याच्या पायात रिंग टाकूया आणि रिंग कशापासून बनवतात ते बाहेर गेल्यावरती तुम्हाला सांगतो. तर चला, आपण याला आता पिंजऱ्यात आणून टाकलेलं आहे आणि बघा एकदम परफेक्ट बसलेला आहे. आता रिंग तुम्हाला मी दाखवतो, थांबा. तर हे बघा म्हणजे ह्या दोन रिंग आपण तयार केलेल्या आहेत. तर ह्यासुद्धा याच्या पायात टाकूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो. मग कशा वाटत ते तुम्ही बघा. चला, तर म्हणजे हे बघा, दोन्ही पायात आपण त्याच्या रिंग टाकलेली आहे आणि कसले भारी वाटत तुम्ही बघू शकता इथे. तर रात्र झालेली आहे. त्यांच्या पायाला भोवरी होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक उपाय सांगितला. आता जसं दाखवले तसं तुम्ही करा, त्यांच्या पायामध्ये टाका, म्हणजे पायाला भोवरी झाली असेल किंवा होणार नाही ह्याच्यासाठी उपाय आहे तो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याचं नाव काय ठेवायचं ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.